तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Nanded परिक्षेत्रातील परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्याविरुद्ध अभियानास प्रारंभ. एक मे महाराष्ट्र दिनापासून एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार अभियान. पहिल्याच आठवड्यात चारशे एक आरोपींना अटक करून एक कोटी वीस लाख चौऱ्याहत्तर हजार त्र्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त. नांदेड परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या चार जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी, अंमली पदार्थ, क्रिकेट बॅटिंग, गुटखा, वेश्या व्यवसाय, वाळू उपसा व वाहतूक इत्यादीला आळा घालण्यासाठी व्यापक मोहिमेची आवश्यकता लक्षात घेऊन एक मे पासून म्हणजेच महाराष्ट्र दिनापासून नांदेड परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यात अवैध व्यवसाय विरोधी अभियान राबवण्यात येत आहे. सदर मोहिमेत पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, अंमलदार यांच्यासह सर्वच उपवि उपविभागीय पोलीस अधिकारी, अप्पर पोलीस अधिकारी हे सहभागी झाले आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हा शाखा व विशेष पोलीस पथकेही या कार्यवाहीत सहभागी झाले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी अवैध व्यवसाय विरोधी कार्यवाहीवर सक्तीने देखरेख ठेवली आहे. या अनुषंगाने एक ते सात मे दोन हजार पंचवीस दरम्यान नांदेड परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, हिंगोली व लातूर या चारही जिल्ह्यात कारवाई करून मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. नांदेड जिल्ह्यात एकूण सत्त्याण्णव केसेस करून अठ्ठ्याण्णव आरोपींना अटक करत सहा लाख पाच हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून परभणी जिल्ह्यात एकशे सहा केसेस करून एकशे दहा आरोपींना अटक केली आहे. साठ लाख एकोणीस हजार आठशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर हिंगोली जिल्ह्यात एकशे दोन केसेस करून एकशे दोन आरोपींना अटक केली आहे. चौतीस लाख सव्वीस हजार पाचशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून तर लातूर जिल्ह्यात एकूण नव्वद केसेस करून एक्क्याण्णव आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून वीस लाख बावीस हजार दोनशे पाच रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाई दरम्यान चार जिल्ह्यातून तीनशे चौऱ्याण्णव केसेस करत चारशे एक आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक कोटी वीस लाख चौऱ्याहत्तर हजार त्र्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
हिंगोली स्थानिक गुन्हा शाखेने हट्टा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजा लागवड आणि साठवणूक विरोधी कारवाई करून सत्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर परभणी स्थानिक गुन्हा शाखेने गंगाखेड परिसरात पंच्याण्णव हजार रुपयांचा गांजा जप्त केला आहे. या कारवाईबद्दल नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. या मोहिमेबद्दल सातत्याने अवैध व्यवसाय सुरू ठेवण्याच्या व्यावसायिक व्यावसायिकाविरुद्ध तडीपार, एम पी डी ए व प्रकरण परत्वे मोका कायद्याखाली देखील कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आपल्या भागातील अवैध व्यवसायाची माहिती नागरिकांनी नजीकच्या पोलीस ठाण्यात अथवा पोलीस उपमहानिरीक्षक कार्यालयात द्यावी व अवैध व्यवसायाचा बिमोड करण्यासाठी हातभार लावावा, असे आवाहन नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी केले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.